श्रेयवादाच्या लढाईमध्ये बरंचसं हे सांगितलं जात आहे यावरून की ती योजना ही खरोखर महाराष्ट्रातल्या भगिनींसाठी आहे का सरकारच्या माध्यमातून कुठंतरी निवडणुकींवर डोळा ठेवून केलेलं आहे, हे येणाऱ्या निवडणुकीच्या काळातच आम्ही त्याच्यावर कुठचीही टीका किंवा कुठचंही भाष्य आम्ही करत नाही.
काल राहुल गांधी या ठिकाणी आले होते महाराष्ट्रामध्ये. उद्धवजी मात्र तिकडे गेले नव्हते. कुठेतरी त्यांना डावलण्याचा प्रयत्न झाला असं म्हटलं.
अजिबात नाही आहे. तो कार्यक्रम फार चांगल्या रीतीने काँग्रेसचे नेते, इतर महाविकास आघाडीचे वगैरे, त्यांना ज्या उद्धवजींना वगैरे उद्धवजी गेले नाहीत वगैरे हे सगळं खोटं आहे. त्याच्यामधनं कुठेतरी क्षुल्लक किंवा केविलवाणं राजकारण करण्याचा कोण प्रयत्न करेल अगदी
रामदास कदम वारंवार जे आहे ते ठाकरे गटावरती टीका करतात. ते असं म्हणतायत, ज्यावेळेस गुवाहाटीला आमदार गेले होते तेव्हा मला उद्धव साहेबांचा, मी उद्धव साहेबांना फोन केला होता आणि 2 तासात सर्व आमदार मी परत आणतो, फक्त काँग्रेसची साथ सोडा, असं त्यांनी उद्धव साहेबांना सांगितलं होतं.
आता बरेच जण बरंच काही बोलतील, त्याला अर्थ नाही आहे. आणि आम्ही विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्राला चांगले दिवस कसे येतील, महाराष्ट्र जी वाट बघतोय, महाराष्ट्राची लोक ते आतुरतेनं बघतायत की बाबा लॉ अँड ऑर्डर, सिक्युरिटी, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, आज या सगळ्या गोष्टींवर लोक कुठं समाधानी आहेत. आज कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुद्धा कुठे तुम्ही 3-3 योजना निवृत्ती धारकांसाठी देतायत, पेन्शन म्हणून तुम्ही हे करताय, काय त्या बाबतीमध्ये लोकांचं म्हणणं आहे? लोकांचं म्हणणं खरोखर ऐकूयात घेतलं जात आहे का? या बऱ्याचशा गोष्टींवर लोक समाधानी आहेत आणि
काल गौतम अदानी यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. धारावी पुनर्विकासाचं काम त्यांच्याकडे आहे. थोपवलं जाईल किंवा एक प्रेशर बिल्डअप केलं जाईल सरकारच्याकडून?
सरकार काय करतंय याच्यापेक्षा धारावीचा पुनर्विकास प्रकल्प हा धारावीकरांसाठी आहे, तर तो धारावीमधल्या सर्व लोकांना इन सिटू प्रकल्प म्हणून जाहीर झालेला आहे जो, आणि इन सिटूचा अर्थ असतो ज्या प्रकल्पामध्ये लोक जिथे आहेत तिथेच लोकांना पुनर्विकासामध्ये तिथे घर, त्यांची व्यवसायाची जागा संपूर्ण ते तिथेच वसलं जातं ते नगर. त्यामुळे तशा प्रकारचा विकास हा धारावीकरांना हवा आहे. तो जोपर्यंत त्या ग्रुपमधनं DRPPL कडनं येत नाही तोपर्यंत तिथे काही होऊ शकत नाही. धारावीकर सगळे एकत्र आहेत.
वारंवार विरोध करून देखील
मागच्या
अजित पवार म्हणतायत की मुख्यमंत्री पदाचा निर्णय जो
सुरुवातीला 20 जागा ज्या आहेत.
हा
आहे, अजित पवार म्हणतात मुख्यमंत्री पदाचा निर्णय हा निवडणुकीनंतर होणार आहे आणि त्याचप्रमाणे महायुतीचाच मुख्यमंत्री असणार आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
स्वप्न रंगवली जातात त्यांच्याकडनं, महायुतीकडनं ज्या काही गोष्टी त्यांना वाटत आहेत ते त्यांच्या अंतर्गत गोष्टींमध्ये ते बोलत असतील.
पण बाकी संपूर्ण महाराष्ट्राचा आणि जनतेचा विचार करता जनतेच्या मनात काही नाही.
अदानी प्रकल्पासाठी जे धारावीच्या पहिल्या 20 जागा हस्तांतरित करण्याचा निर्णय झाला होता, परंतु आणखी काही 2 ते 3 जागा हस्तांतरित करण्याचा प्रयत्न अदानी समूहाकडून केला जातो. 20 जागालाच आपला विरोध होता, आणखी जागा काही हस्तांतरित करण्यात येत आहेत, म्हणजे कुर्ला डेअरी असेल, मुलुंडचा डम्पिंग ग्राउंड असेल.
या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही आमचा विरोध दर्शवलेला आहे. विरोध फक्त विरोध म्हणून नव्हे, तर लोक या बाबतीमध्ये असंख्य लोक ही खरोखर असुरक्षितता लोकांमध्ये पसरलेली आहे. काय चाललंय, नुसतं बुलडोझिंग म्हणतात या गोष्टीला, अशा प्रकारचा महाराष्ट्रामध्ये सरकार अशा प्रकारचा प्रयत्न करते. बुलडोझर या शब्दावर वेगळ्या गोष्टी नाही करताय, पण या प्रत्येक बाबीमध्ये सरकार बुलडोझिंग करण्याचा प्रयत्न करतोय का, हा प्रश्न लोकांचा.
52% विदेशी गुंतवणूक 52% आली आहे असं.
मलबार हिलची शांतता हरवल्याची रहिवासी तक्रार करतात.
100% किती आहे आणि त्याच्यामधले 52% किती आहे ते जाहीर करावं. कुठच्या कुठच्या गोष्टीवर पर्सेंटेज काढलं जात आहे त्याचा खुलासा.
सर, मलबार हिलची शांतता हरवल्याची तक्रार रहिवासी करताय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना वारंवार लोक भेटायला येतात, त्यावरून हा आरोप.
अर्थात मलबारील असू द्या किंवा सब उपनगरांमधल्या गोष्टी, उपनगरांमधले प्रदेश असू द्या, सगळीकडेच शांतता हरवलेली आहे. तुम्ही प्रत्येक वृत्तपत्रामध्ये लोकांचं, लोक पर्यावरणवादी सोडा, पण साधारण लोक सुद्धा विचारतायत झाडांची कत्तल, काही गोष्टी सांगितलेल्या, कुठं पर्यावरणाचा तोल साधला जातोय, कुठं आपण चाललेलो आहोत. आज या सर्व गोष्टींचा.